पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमध्ये हार्मनी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने स्त्रीरोग व प्रसूती सेवा तज्ज्ञ डॉक्टरांची आठवड्यातून एकदा माथेरानसारख्या दुर्गम भागात भेट दिली जाणार असून आज दिनांक 25 रोजी माथेरान कोतवाल रोड येथील हेल्थ केअर सेंटरमध्ये या सामाजिक उपक्रमाचा शुभारंभ माथेरानचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष चंद्रकांत चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. महिलांच्या विविध आजारावर स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रोजिना काझी या दर आठवड्याला माथेरानच्या हेल्थ केअर सेंटरला भेट देणार आहेत. यामुळे स्त्रीरोग व प्रसूती सेवा, मातृ व महिला आरोग्य तसेच वंध्यत्व व प्रजनन उपचार अशा अनेक स्त्रियांमधील आजारांवर गोल्ड मेडलिस्ट व संशोधक असलेल्या डॉक्टर येथील महिलांना सल्ला व उपचार दर आठवड्यातील एका वाराला माथेरान भेटीदरम्यान देणार असल्याने येथील महिलांच्या बऱ्याचशा आरोग्यविषयक समस्या दूर होतील, असे डॉक्टर काझी यांनी स्पष्ट केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर रोजिना काझी, MS obstetrics आणि गायनेकोलॉजी. आपल्याकडे हार्मनी फाउंडेशनद्वारा सुरू केलेल्या या ओपीडीमध्ये दर वेडनेसडेला उपलब्ध आहे. इथे आपण खूप सारे जे महिलांचे आजार आहेत त्यांच्यावर आपण सल्ला देऊ किंवा जे ट्रीटमेंट आवश्यक आहे ते आपण प्रोव्हाइड करूया. येथे किशोरवयीन मुलींना होणारे आजार, PCOS, PCOD किंवा जे मासिक पाळीचे वेगवेगळे आजार असतात, गर्भाशयाचे आजार, स्तनाचे आजार किंवा ज्यांना मुलं बाळ होत नाही आहे असंच इन्फर्टिलिटी सारख्या आजारावर आपण इथे उपचार देणार आहोत आणि त्यांना प्रॉपर सल्ला देणार आहोत. Thank you.
माथेरानसारख्या दुर्गम भागातील महिलांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून सामाजिक हित जोपासणाऱ्या या समाज उपयोगी उपक्रमाच्या आयोजनात हार्मनी फाउंडेशनचे संचालक नितीन कांदळगावकर, संचालिका नम्रता कांदळगावकर, संचालक सुभाष भोसले यांनी विशेष परिश्रम घेतले होते. तर यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहसिन काझी, डॉक्टर प्रशांत यादव, योगेश जाधव, निखिल शिंदे आदी उपस्थित होते. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.